नमस्कार. लडाखमध्ये जे आंदोलन सुरू झालंय त्या आंदोलनाबाबत तुम्हाला माहिती द्यावी अशी माझी इच्छा आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ करते. लडाखमध्ये पर्यावरण तज्ज्ञ आणि आता पर्यावरणासाठी आंदोलन करणारे Sonam Wangchuk यांना नुकतीच अटक करण्यात आली. त्यांना अटक करून सध्या ते जोधपूरच्या जेलमध्ये आहेत. केवळ जोधपूरच्या जेलमध्येच नाहीत तर त्यांच्यावर रासुका कायदा खाली त्यांना अटक करण्यात आली आहे, म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली त्यांना अटक केली आहे. या कायद्याखाली जर अटक त्यांना झाली असेल तर त्यांना लवकर जामीन मिळणं अशक्य आहे आणि त्यांच्यावर अत्यंत कठोर अशी कारवाई होऊ शकते. त्यामुळे राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली म्हणजे रासुकाखाली त्यांना अटक केल्याने प्रचंड खळबळ माजली. तिसरी गोष्ट म्हणजे ते परदेशात म्हणजे त्यांचा पाकिस्तानशी संबंध आहे, त्यांचा बांगलादेशशी संबंध आहे असा गंभीर आरोप त्यांच्यावर केले जात आहेत आणि त्याचे पुरावे काय दिले जात आहेत. पहिला पुरावा पाकिस्तानशी संबंधाबाबत त्यांनी असा दिला आहे की पाकिस्तानच्या गुप्तहेर खात्याचा एक हस्तक याला एक महिन्यापूर्वी अटक करण्यात आली होती आणि या हस्तकाने काय केलं होतं तर Sonam Wangchuk यांनी जे उपोषण सुरू केलं होतं, शांततापूर्ण उपोषण जे सुरू केलं होतं त्यांच्या मागण्यासाठी, त्याचा व्हिडिओ त्याने पाकिस्तानला पाठवला. हा पहिला आरोप. दुसरा आरोप, पाकिस्तानमध्ये डॉन हे सर्वात मोठं वृत्तपत्र आहे, त्या वृत्तपत्राच्या कार्यक्रमासाठी वांगचूक तिथे गेले होते. हे तुम्ही लक्षात घ्या की पाकिस्तानला जर जायचं असेल तर भारताने हा व्हिसा मंजूर करावा लागतो आणि हा मंजूर केला असल्याशिवाय वांगचूक हे डॉनच्या कार्यक्रमात जाणं अशक्य आहे. त्यामुळे पाकिस्तानशी त्यांचे संबंध आहेत यासाठी त्यांनी कुठले पुरावे दिले तर एक कोणतरी हस्तक त्यांना गेल्या महिन्यात सापडला आणि त्या हस्तकाने एक व्हिडिओ वांगचूक यांच्या उपोषणाचा पाकिस्तानला पाठवला, जे मला वाटतं प्रत्येक गुप्तहेर खात्याचं हे एक कामच आहे, भारतात जे जे चाललंय ते तिकडे पाठवणं. याचा अर्थ वांगचूकचा आणि पाकिस्तान यांचा संबंध होता, हे फार म्हणजे फार ओढून ताणून आणलेले संबंध आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलं की ते बांगलादेशला गेले होते. आता बांगलादेश आत्तापर्यंत आपला शत्रू नव्हता, आपलं मित्र राष्ट्र होतं. किंबहुना बांगलादेशची सीमा तुम्ही बघितली तर मित्र राष्ट्राची जशी सीमा असते म्हणजे खुली सीमा असते, त्याच्यावर फारसे पोलीस नसतात, फारसं सैन्य नसतं, फारसं प्रोटेक्शन नसतं, माणसं ये जा सहजी करत असतात, अशा तऱ्हेचं होतं. आणि त्यामुळे ते बांगलादेशला गेले म्हणजे त्यांनी राष्ट्रद्रोह केला हे सांगणं म्हणजे अत्यंत मला कळत नाही म्हणजे याला काय म्हणायचं ते. तर त्यांच्यावर हे आरोप केले जात आहेत. त्यांना रासुकाखाली अटक केली, त्यांचा पाकिस्तानशी संबंध आहे म्हणून आरोप करतायत, त्यांचा बांगलादेशशी संबंध आहे म्हणून आरोप करतायत आणि थोडक्यात त्यांची बदनामी सुरू केलेली आहे. तिसरी गोष्ट, त्यांचा जो NGO आहे वांगचूक यांचा, Sonam Wangchuk यांचा, त्या NGOने जी निधी मिळवला परदेशातून त्या निधीबाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत आणि तो निधी बेकायदारित्या कायदे धाब्यावर बसून मिळवला असं अनेकांचं म्हणणं आहे. आणि हा नेहमी केला जाणारा आरोप आहे. म्हणजे प्रत्येक जो NGO असतो त्यांना फॉरेन फंडिंग हे मिळतच असतं, त्याच्यावरती आपण लक्ष ठेवायचं असतं, निश्चितपणे लक्ष ठेवायला पाहिजे, चुकीचं असेल तर कारवाई केली पाहिजे, पण हे हेतुपुरस्सर चाललंय असं एकूण दिसतंय.
वांगचूक यांना विरोध का होतोय? कारण वांगचूक यांनी गेले 5 वर्ष आंदोलन करतायत आणि गेले 5 वर्ष त्यांनी सातत्याने उपोषण आंदोलन केले आणि अत्यंत शांततापूर्ण, म्हणजे 5 वर्ष त्यांनी जी आंदोलनं केली ती अत्यंत शांततापूर्ण आंदोलनं झाली. किंबहुना शांतता राखलीच पाहिजे हे ते प्रत्येक आंदोलनात सांगतात आणि शांतता भंग होऊ नये यासाठी कसोशीने प्रयत्न करतात. त्यांनी आतापर्यंत 5 वर्षात जी आंदोलने केली त्याला देशभरातून प्रतिसाद आला. देशभरातून तरुण त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गेले होते आणि त्यांनी अनेक दिवस उपोषण केली होती. आणि ही उपोषणं केली असताना आत्ता अलीकडे म्हणजे काही दिवसांपूर्वी जे आंदोलन झालं त्या आंदोलनात काही तरुणांनी हिंसाचार केला आणि त्या हिंसाचाराला वांगचूक यांना जबाबदार धरण्यात आलं. नुसतं जबाबदार धरण्यात आलं नाही तर त्यांना रासुकाखाली अटक करण्यात आले, ते देशद्रोही आहेत म्हणण्यात आलं, त्यांचा NGO हा फॉरेन फंडिंग बेकायदेशीर करतो असे त्यांच्यावर गंभीर आरोप केले आणि त्यांना अटक करून थेट राजस्थानच्या जोधपूरच्या कैदेत आज ते आहेत. हे योग्य आहे की नाही हे तुम्ही ठरवायचं. वांगचूक हे आंदोलन का करतायत, त्यांच्या मागण्या काय आहेत, लडाखवासियांच्या मागण्या काय आहेत हे जाणून घेणं आज अत्यंत गरजेचं आहे आणि त्यावरूनच तुम्ही वांगचूक हे योग्य आंदोलन करतायत की नाही करतायत हे ठरवणार आहात. मुळात वांगचूक आणि आपली ओळख कशी झाली तर 3 इडियट्स हा जो आमिर खानने पिक्चर काढला होता त्या चित्रपटात आमिर खान जेव्हा शेवटी एक वेगळ्या प्रकारचा शैक्षणिक प्रयोग करण्यासाठी जातो, लडाखला जाताना दाखवलाय, ते जे कॅरेक्टर आहे ते Sonam Wangchuk यांच्यावर आधारित होतं. Sonam Wangchuk हे स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहेत, ते पर्यावरण तज्ज्ञ आहेत, ते शिक्षण तज्ज्ञ आहेत आणि हे सगळं ते सातत्याने करत असतात. शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी आमूलाग्र बदल आणलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे की लडाखमध्ये त्यांची एक शैक्षणिक संस्था आहे आणि त्या शैक्षणिक संस्थेत कार्य करण्यासाठी दर फेब्रुवारीमध्ये ते देशभरातील कार्यकर्त्यांना बोलवतात, इंग्रजी शिकवायला, स्केटिंग शिकवायला आणि अनेक गोष्टी शिकवण्यासाठी तुम्ही तिथे जाऊ शकता आणि तुम्ही तिथल्या मुलांना शिक्षण देऊ शकता आणि त्याच्यासाठी ते कार्यकर्त्यांना बोलवतात. हे त्यांची शैक्षणिक संस्था इतर शैक्षणिक संस्थांपासून वेगळी का आहे? कारण ते त्यांना त्यांच्या मुलांना प्रॅक्टिकल ट्रेनिंग देतात. म्हणजे आपली मुलं जर 10वी करून आली तरी त्यांना स्क्रू बसवता येत नसतो, त्यांना लाईटचा बल्ब बदलता येत नसतो, त्यांना शेतीचं काम काय करायचं असतं ते त्यांना माहिती नसतं. ह्या साध्या साध्या ज्या गोष्टी आहेत, ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत त्या शाळेतच शिकवल्या जातात. हा त्यांचा पहिला प्रयोग आहे. दुसरा प्रयोग म्हणजे त्यांनी त्यांच्या शाळेची पुस्तकं बदलली. पुस्तकं कशी बदलली तर त्या विद्यार्थ्याला ते शब्द कळावेत असं त्यांचं म्हणणं आहे. उदाहरणार्थ आपण जर विदर्भातली एखादी शाळा घेतली आणि तिथे छोटी छोटी मुलं बसली आणि त्यांना जर आपण सांगितलं की समुद्र हा विशाल असतो तर त्यांना कळू शकत नाही, कारण समुद्र या मुलांनी कधी बघितलेलाच नाही.
त्यामुळे वांगचुकाचं असं म्हणणं आहे की विदर्भात जर विशाल या शब्दाचा अर्थ कळायचा असेल तर विदर्भातल्या अशी एक गोष्ट तुम्ही शोधून काढा आणि त्याचं उदाहरण द्या, ज्यामुळे त्या विदर्भातल्या छोट्या छोट्या मुलांना ते सहज कळू शकेल. आणि अशा तऱ्हेने त्यांनी लडाखमध्ये जी शालेय पुस्तकं आहेत त्याच्यात आमूलाग्र बदल केले. तिथे तिथे ज्या गोष्टी दिसतात लहान मुलांना, ज्या गोष्टी त्यांना समजू शकतात त्यानुसार त्यांनी अर्थ पुस्तकात बदलले आणि त्यामुळे हे शिक्षण सहजी झालं आणि मुलांचं आकलन शक्ती वाढली. हा प्रयोग इतका यशस्वी झाला की आपल्याकडे महाराष्ट्रात त्यांना बोलवण्यात आलं. महाराष्ट्रात एक समिती स्थापन केली होती ज्याच्यात त्यांना असं वाटलं होतं की आपली जी आता शालेय पुस्तकं आहेत, अभ्यासक्रम आहे, त्याच्यात थोडासा बदल केला पाहिजे. आणि तो बदल करण्यासाठी भाजपच्या सरकारने वांगचूक यांना महाराष्ट्रात बोलवलेलं होतं. त्यांना त्या समितीचं अध्यक्ष केलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही हे बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्न करा आणि चर्चा करा त्याच्यावर. वांगचूक यांचं अशा तऱ्हेने स्वागत होत होतं. ते पर्यावरणवादी आहेत, पर्यावरण वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतात प्रत्येक ठिकाणी आणि त्यानुसार ते चर्चा करतात, ते सभा घेतात, ते माहिती देतात. त्यांनी एक अतिशय उत्तम असा एक शोध लावला होता. तुम्हाला माहिती आहे की लडाखमध्ये दुष्काळ असतो, पाण्याचा दुष्काळ असतो. म्हणजे जे डोंगरावरनं पाणी येतं ते वाहून जातं आणि नंतर लडाखमध्ये दुष्काळ असतो, पाण्याची प्रचंड टंचाई असते. म्हणून Sonam Wangchuk यांनी काय शोध लावला तर त्यांनी बर्फाचे डोंगर किंवा बर्फाचे मनोरे तयार करायला सुरुवात केली. म्हणजे जेव्हा बर्फ पडतो तेव्हा ते बर्फाचे उंच उंच, अत्यंत उंच असे मनोरे तयार करतात आणि मग तो जो बर्फ असतो तो जेव्हा बर्फ वितळायला लागतो आणि जेव्हा सगळं पाणी निघून जातं तेव्हा हे जे बर्फाचे डोंगर असतात ते हळूहळू हळू वितळायला जातात, त्याचं हळूहळू पाणी तयार होतं आणि हे पाणी हे दुष्काळाच्या काळात वापरलं जाऊ शकतं. त्यांचा हाही प्रयोग अत्यंत यशस्वी ठरला आणि अनेक ठिकाणी त्यांना हे बर्फाचे डोंगर जे आहेत किंवा हे बर्फाचे जे मनोरे आहेत ते मनोरे उभारण्यासाठी त्यांना बोलवलं जाऊ लागलं. असे अशा तऱ्हेने ते शिक्षण तज्ज्ञ आहेत, ते पर्यावरण तज्ज्ञ आहेत, ते स्वतः अत्यंत उच्च शिक्षित आहेत, ते स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहेत. आणि यानंतर ते लडाखच्या भल्यासाठी आंदोलनात उतरले. या आंदोलनात त्यांच्या मागण्या काय होत्या हे तुम्ही समजून घ्या. त्यांच्या चार मागण्या होत्या. जेव्हा जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये 2019 साली 370 हे कलम रद्द करण्यात आलं तेव्हा लडाखला केंद्रशासित राज्याचा दर्जा देण्यात आला, ज्याला आपण युनियन टेरिटरी म्हणतो. म्हणजे लडाख आता काय आहे तर UT आहे, म्हणजे युनियन टेरिटरी, केंद्रशासित प्रदेश आहे. केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर लडाखचे जे लडाखवासी होते ते अत्यंत खुश झाले.
कारण त्यांना एक स्वतंत्र अस्तित्व मिळालं होतं. पण त्यांची अशी इच्छा होती की केंद्र सरकारने त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा किंवा केंद्र सरकारने त्यांचं शासन चालवण्यापेक्षा जर स्थानिकांनी त्यांचं शासन चालवलं तर त्याचा अधिक फायदा होईल. कारण काहीही म्हटलं तरी केंद्राच्या एखाद्या माणसाने येऊन त्याचे लडाखबाबत निर्णय घेणे आणि लडाखच्या एखाद्या स्थानिकाने आपल्या राज्याबाबत निर्णय घेणे ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक पडतो. ह्याचा तुम्हाला पण अनुभव येत असेल. म्हणून त्यांनी अशी मागणी केली की आता केंद्रशासित प्रदेश म्हणून तुम्ही लडाखला मान्यता दिली, आता आम्हाला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्या. स्वतंत्र राज्याचा दर्जा दिल्यावर काय होईल? आपल्याकडे जसं मंत्रिमंडळ आहे तसं एक मंत्रिमंडळ तिथे स्थापन होईल. आपल्याकडे जसे आमदार आहेत तसे तिथे आमदार येतील आणि त्याशिवाय त्यांचं एक छोटं राज्य बनेल, तर त्या राज्याचे 2 खासदार हे केंद्रात सुद्धा जातील, म्हणजे केंद्रात सुद्धा त्यांना त्यांचं म्हणणं मांडता येईल. हे आमदार लडाखचे असल्यामुळे लडाखचे प्रश्न त्यांना माहिती असतील, लडाखचे प्रश्न ते पुढे ठेवू शकतील आणि त्याच्यावर उपायही अत्यंत उत्तम रीतीने ते घेऊ शकतील. ही त्यांची पहिली मागणी आहे की आम्हाला आता स्वतंत्र राज्याचा दर्जा द्या. Sonam Wangchuk हे या मागण्यांसाठी गेली 5 वर्ष आंदोलन करतायत. अत्यंत शांततेने उपोषण आंदोलन त्यांनी वारंवार केलं. या त्यांच्या उपोषण आंदोलनात भारताभरातून त्यांना पाठिंबा मिळाला. भारताभरातून लोक त्यांच्या पाठिंब्यासाठी तिथे गेले आणि या 5 वर्षात एकदाही हिंसाचार झाला नाही. स्वतंत्र राज्याचा दर्जाबाबत त्यांची दुसरी एक मागणी होती. त्यांची अशी मागणी आहे की लडाखचं जे पर्यावरण आहे त्याचं संरक्षण करायचा हक्क आम्हाला लडाखवासियांना द्या. कारण केंद्र सरकार, त्यांचा आरोप आहे की लडाखच्या पर्यावरणाकडे नीट लक्ष देत नाही, किंबहुना लडाखचं पर्यावरण धोक्यात आलेलं आहे आणि याचा आपल्यालाही माहिती आहे. आत्ता जे सगळं झालं, जे भूस्खलन झालं, जो पाऊस झाला, त्याच्यात उत्तराखंडात जे झालं, हिमाचल प्रदेशात जे झालं, ते कशामुळे झालं हे आपल्याला माहिती आहे. अविवेकाने केलेला विकास, तथाकथित विकास म्हणू आपण, आणि त्याच्यामुळे आज उत्तराखंडात अत्यंत वाईट परिस्थिती आहे, हिमाचल प्रदेशात अत्यंत वाईट परिस्थिती आहे आणि तीच परिस्थिती लडाखमध्ये होऊ नये, लडाखचं पर्यावरण सांभाळण्याची जी जबाबदारी आहे ती लडाखवासियांना द्यावी, ही त्यांची मागणी आहे. रास्त आहे की नाही? मला रास्त वाटते. त्यांची आणखीन तिसरी मागणी आहे. तिसरी मागणी त्यांची अशी आहे की लडाखमध्ये बहुसंख्य हे आदिवासी आहेत आणि त्यामुळे घटनेचं Sixth Schedule जे आहे ते Sixth Schedule हे लडाखमध्ये लागू व्हावं अशी त्यांची मागणी आहे. कशासाठी? या सिक्स्थ शेड्यूलमध्ये काय आहे? या सिक्स्थ शेड्यूलमध्ये विशेष हक्क दिलेले आहेत. म्हणजे लडाखमधली जी आदिवासी जमीन आहे ती लडाखच्या बाहेरच्या कोणालाही विकत घेता येणार नाही, हे जर Sixth Schedule लागू केलं तर. दुसरी गोष्ट म्हणजे लडाखच्या आदिवासींची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचं संरक्षण करणे हा हक्क राहील.
नंबर 3, लडाखमध्ये आदिवासींची जी लोकसंख्या आहे ती कायम ठेवण्याची. कसं आहे, आदिवासींना इकडे तिकडे पाठवून आदिवासींची लोकसंख्या कमी करण्याचं पण एक कटकारस्थान सुरू असतं आणि हे कटकारस्थान होऊ नये, आदिवासींची जी लोकसंख्या आहे ती कायम राहावी, हे सगळं हक्क या Sixth Scheduleमुळे मिळतात. म्हणजे आदिवासींच्या ज्या जमिनी आहेत त्या सुरक्षित राहतील, आदिवासींची संस्कृती सुरक्षित राहील आणि आदिवासींची लोकसंख्या सुरक्षित राहील. आणि ह्याच्यासाठी लडाखमध्ये Sixth Schedule लागू करावं अशी त्यांची मागणी आहे. आणि हे Sixth Schedule आता लागू आहे. हे आसाम, मिझोराम, मेघालय आणि त्रिपुरा या राज्यात लागू आहे. तसंच ते आम्हाला पण लागू करा अशी त्यांची मागणी. त्यांची चौथी मागणी अशी आहे त्यांची की आमच्या मुलांना रोजगार हवा आहे, आमच्या तरुणांना रोजगार हवा आहे. इथे बेरोजगारी लडाखमध्ये खूप वाढले आणि याच्यासाठी काय करायला पाहिजे, तर ह्याच्यासाठी जेव्हा एक राज्य निर्मिती होईल तेव्हा त्या राज्य निर्मितीत लडाखची मुलं गेली पाहिजेत, अनेक पदं त्यांना मिळाली पाहिजेत. आणि याच्यासाठी आपल्याकडे महाराष्ट्रात जसं MPSC आहे, आजही लाखो तरुण MPSCच्या परीक्षा देतात आणि त्यांची अशी इच्छा असते की आपल्याला सरकारी नोकरी मिळावी, सरकारमध्ये आपण जावं आणि सरकारमधून आपण अनेक गोष्टी करू शकतो. तसंच लडाखमध्ये पण लोकसेवा आयोग म्हणजे MPSC हे लागू व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. या त्यांच्या 4 मागण्या आहेत. म्हणजे मी सांगितलं तसं MPSC प्रमाणे लडाखचं लागू व्हावं, पर्यावरणाचा जे निर्णय घ्यायचे त्याचा हक्क त्यांना मिळावा, त्यांच्या आदिवासींना संरक्षण मिळण्यासाठी त्यांना Sixth Schedule मिळावं आणि त्यांना स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा. मला वाटतं या सर्वच्या सर्व मागण्या या अत्यंत रास्त आहेत. मात्र केंद्र सरकारने गेले 5 वर्ष त्यांनी आंदोलनं करून सुद्धा त्यांच्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही, त्यांना किंबहुना उत्तरच दिलं नाही. Sonam Wangchuk हे सतत आंदोलन करत होते, त्यांच्या आंदोलनाला वाढता पाठिंबा लडाखमध्ये मिळत होता. लडाखच्या बाहेरचे पण ज्यांना हे आंदोलन योग्य वाटत होतं तेही जात होते, तेही पाठिंबा देत होते आणि Sonam Wangchuk सातत्याने उपोषण आंदोलन करत होते आणि 5 वर्षात एकदाही त्यांच्या आंदोलनात हिंसाचार झाला नाही. दुर्दैवाने 2-3 दिवसापूर्वी त्यांनी जे आंदोलन असंच परत एकदा केलं आणि एक मोर्चासारखा काढला, त्याच्यात काही तरुणांनी हिंसाचार केला आणि त्या हिंसाचारात 4 जणांचा अत्यंत दुर्दैवी असा मृत्यू झाला. पण हा हिंसाचार आणि ह्या मृत्यूला थेट Sonam Wangchuk यांना तात्काळ जबाबदार धरायचं, त्यांना काही तासात अटक करायची, त्यांना जोधपूरच्या जेलमध्ये पाठवायचं, त्यांच्यावर रासुका लावायचा, त्यांनी फॉरेन फंडिंग चुकीचं घेतलं, बेकायदेशीर घेतलं असं म्हणायचं, त्यांच्यावर पाकिस्तान आणि बांगलादेशी संबंध असल्याचे अत्यंत भयंकर आरोप करायचे. हे योग्य आहे की नाही हे आपण ठरवायचं. एक माणूस, एक मेकॅनिकल इंजिनियर, एक पर्यावरणवादी, एक शिक्षण तज्ज्ञ 5 वर्ष आंदोलन करतोय, काही झालेलं नाहीये, शांततेपूर्वक आंदोलन करतोय. केंद्र सरकारचं म्हणणं आहे की 25 सप्टेंबरला आम्ही त्यांना चर्चेसाठी बोलवलं होतं, आम्ही त्यांना चर्चेसाठी बोलवलेलं असताना त्यांनी आंदोलन का केलं?
माझं असं म्हणणं आहे की केंद्र सरकारने बैठकीसाठी बोलवलं, चर्चेसाठी बोलवलं, हे 5 वर्षांनी बोलवलं. या बैठकीत पण काही निष्कर्ष लागेल की नाही हे माहीत नाही. लागला तर उत्तम आहे, लागावा निर्णय. पण केंद्र सरकारने बैठकीला बोलवलं म्हणून आंदोलन थांबवणं हे अजिबात योग्य नाही. कारण तारखा बदलतात चर्चेच्या, चर्चेत काही त्याच्यातनं काही फळ निघतं, त्याच्यातनं काही निर्णय होतात नाही होतात हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आंदोलन हे सुरू राहिलंच पाहिजे. जोपर्यंत विजय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन हे सुरू राहिलंच पाहिजे, शांततापूर्णच सुरू राहिलं पाहिजे. पण एखाद्या आंदोलनात काही जण आले आणि काही जणांनी हिंसाचार केला तर ते पूर्ण आंदोलन बदनाम करायचं. त्याच्या नेत्याला, ज्याला आपल्या देशात सन्मान होता, विविध राज्यात ज्याला बोलवलं जायचं ज्याच्यासाठी, त्याला अत्यंतरित्या बदनाम करायचं आणि तो देशद्रोही आहे असं दाखवायचं, हे योग्य आहे असं मला वाटत नाही. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं हे तुम्ही ठरवायचं आहे. पण Sonam Wangchuk यांच्याबद्दल तुम्हाला माहिती असावी म्हणून मी हा व्हिडिओ केला. धन्यवाद. जय हिंद.